नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मालेगावातून एक धक्कादायक बातमी. सोयगाव भागात अवैध गर्भपात केंद्रावर पोलीस आणि जिल्हा आरोग्य विभागाने संयुक्त धाड टाकली असून या धाडीत बोगस डॉक्टरसह चार संशयितांना रंगेहात पकडण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोयगाव भागातील एका बंगल्यात गेल्या अनेक दिवसापासून अवैध गर्भपात सुरू होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि आरोग्य विभागाने अचानक धाड टाकत हा प्रकार उघडकीस आणला आहे. धाड टाकली त्यावेळी गर्भपात सुरू असलेली महिला आढळून आली. तिला तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून साई संजीवनी सेवाभावी क्लिनिक चालवणारे संदीप सावंत यांच्यासह अश्विनी गायकवाड, मनीषा टाकळकर, किशोर जाधव, विनोद जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. धक्कादायक बाब म्हणजे हे सर्वजण कोणत्याही वैद्यकीय पदावर नसताना सर्रासपणे बेकायदेशीर सोनोग्राफी करून गर्भातील बाळाचे लिंग निश्चित करत होते. मुलगी असल्याचे आढळल्यास थेट गर्भपात केला जात होता. एवढंच नव्हे तर मालेगावातल्या नामांकित मेडिकल एजन्सीज मार्फत बेकायदेशीररित्या यांना गर्भपाताच्या गोळ्या, औषध आणि सर्जिकल साहित्य पुरवले जात होते. या बेकायदेशीर कामातून आरोपींनी लोकांकडून प्रचंड पैसा उकळल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झालं आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेरे यांच्या तक्रारीवरून आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आता पुढील तपास मालेगाव पोलीस करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.